काम बाहेर निघाल काढायला चालू आहे. तुम्हाला मी काय करतो, पंधरा झिरो बाराची एक लाईन
हम्म.
आलो मार्केट
हम्म. ते जमीन तिथून चालू आहे. ती कापूस आहे का?
हां हां.
तिथून जमीन चालू आहे आणि एका जागी प्लॉट दोन हजार आठ. त्यावेळेस दोन मागणी होती. हो. तिकडे वडील असतात, मग भाऊ हे ते कंटिन्यू ते दुसरे व्यवसाय इकडे येत नाही. त्याच्यामुळंच म्हणजे हां.
शेतकरी बांधवांनो, आत्ता हे जे काही आपण रोप लागवडीचं पाहिलं म्हणजे ह्या सगळ्याच महिला जे काही लागवड करतात तर त्या पद्धतीनंच आहे. ऊस रोप लागवड फेल जायचं जे काही प्रमुख कारण जे आहे तर ते हे आहे. आज आता शेतकऱ्यांना प्रचंड अडचणी आहेत. म्हणजे आता रोप लागवड आपण करतोय पण आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याकडं पाणी <clears throat> जे आहे ते लाईटच नाही आहे. तर लाईट नसल्या कारणानं आपण नाविलाजानं जे आहे ते म्हणजे सरीला आधी पाणी देऊन जे काही समजा आता ह्या इकडच्या सऱ्या ज्या आहे ते आधी पाणी देऊन जे आहे ते त्यांनी हे केलेलं, मात्र आता लाईट गेली असल्या कारणानं चालू ह्याच्यामध्ये पाणी आपल्याकडं उपलब्ध नाही आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये काय होतं आहे, आता आपण हे सगळं बघितलं, पहिला व्हिडिओ जो काही आपण पन्नास साठ मिनिट जे काही बघितला असेल तर हे अशा पद्धतीनं जी काही रोप लागवड आहे ना, नंतर पाणी दिल्याच्या नंतर इथून तिथून ही सगळी माती जी आहे ते खानाळून जाणार आणि हे रोप जे आहे ते उघडं पडणार. अक्षरशः काही रोपं जे आहे ते वाहून पण जाऊ शकतात. तर हे जे आहे ते हे चुकीचं आहे. सरळ ह्या ह्याच्यामध्ये आपण एक केलं पाहिजे की महिलांच्या हातात कु खुरपे किंवा एका माणसानं एका जे आहे एका गड्यानं पटपट किंवा एक दोन गड्यानं जे आहे ते सरळ या ठिकाणी जे आहे ते लहान जी कुदळ आपल्याला भेटते तर त्या कुदळीनं जे आहे ते गल घेतली पाहिजे, इथं खांदलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये चांगलं व्यवस्थित रोप ठेवून जे आहे ते चांगलं प्रॉपर जे आहे ते ते दाबलं पाहिजे. अशा पद्धतीनं जर रोप आपण लागवड केली तरच आपलं जे आहे ते हे रोप व्यवस्थित तिथं चिटकणार आहे. अन्यथा असं इथं जसं आपण पाहतो ह्या पद्धतीनं जर हे केलं तर इथं पाणी दिल्यामुळं नंतर ही सगळी माती जी आहे ते इथं हे काही रोप <laughs> एकदम असं आता बघा इझी गोईंगमध्ये ह्याला जर उचलून काढलं तर हे सहज उ उपसून यायलेलं आहे. तर हे असं चालत नाही आहे. तर ही काळजी जी आहे ते सर्व शेतकरी बांधवांना जे आहे ते घेणं गरजेचं आहे. आता मान्य ह्या सगळ्या गोष्टी आहेत टेक्निकल की आज ह्या वेळेला आता आपल्याकडं लाईट नाही आहे, त्या गोष्टी आपल्या हातातल्या नाही आहेत, पण <clears throat> रोप लागवड करत असताना पूर्वनियोजन आपण करणं गरजेचं आहे. सरांना व्यवस्थित पाणी देऊनच तिथं जे आहे ते कुदळीनं जे आहे ते तिथं आपण खड्डा घेऊन त्याच्यामध्ये प्रॉपर रोप जे आहे ती लागवड करणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी असं झाल्यानंतर पाणी दिल्याच्या नंतर जसं आता इथं आपण पाहतोय, नंतर पायानं हे थोडंसं रान <clears throat> हे झालं की पायानं जे आहे ते या ठिकाणी आपण दोन्ही पायानं जे आहे ते याला दाबून जे आहे ते चांगलं व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या ठिकाणी जे आहे ते अशी हवारी राहिली नाही पाहिजे. ती सुद्धा काळजी जी आहे ते आपण तिथं मग ठीक आहे, पायानं आपल्याला आता वजन जास्त असतं ते शक्य नसेल तर महिलांच्या हातानं हातानं जे आहे ते हे प्रॉपर दोन्ही बाजूला व्यवस्थित असं व्यवस्थित असं पद्धतीने जे आहे ते हे रोप जे आहे ते असं दाबून घेणं गरजेचं आहे. ही काळजी जी आहे ते आपण घ्यावी.